श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचे काही निश्चित कालावधीनंतर राशी परिवर्तन होते, ज्याचा प्रभाव बारा राशींच्या व्यक्तींवर पाहायला मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य प्रत्येक महिन्यात राशी परिवर्तन करीत असतो. ज्योतिषशास्त्रात सूर्याला आत्मा आणि पित्याचा कारक ग्रह मानला जातो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य मजबूत असतो त्या व्यक्तीला आयुष्यात भरपूर यश, सुख, पद, प्रतिष्ठा, मान सन्मान प्राप्त होतो. इतर ग्रहाप्रमाणेच सूर्य देखील ठराविक काळानंतर राशी परिवर्तन करतो. सूर्याच्या परिवर्तनामुळे बारा राशींच्या व्यक्तींच्या आयुष्यात विविध बदल आपल्याला पाहायला मिळतात. सध्या सूर्य वृषभ राशीत असून पंधरा जून रोजी सूर्य मिथुन राशीत प्रवेश करील. सूर्याच्या मिथुन राशीतील प्रवेशाने काही राशींच्या व्यक्तींना त्यांचा विशेष लाभ होईल. त्या व्यक्तींच्या आयुष्यात मान सन्मान प्राप्त होईल. तर चला बघूया कोणत्या आहेत त्या तीन भाग्यवान राशी. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. सर्वात पहिले आहे भाग्यवान राशी मिथुन राशी. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याच्या मिथुन राशीतील प्रवेशाने मिथुन राशींच्या व्यक्तींना विशेष लाभ होईल. या राशी परिवर्तनामुळे आकस्मिक धनलाभ होतील. या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबियासोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. साडेसाती संपल्याने मिथुन राशीवर शनी महाराजांची कृपा आहेच. आपल्याला शनी जयंतीपासून धनलाभ व यशाचे मार्ग गवसतील.
कठीण परीक्षामध्ये यश हाती लागेल. पराक्रमात वाढ होईल. व्यवसायात उत्तम डील प्राप्त होईल. आपली आर्थिक स्थिती सुधारल्याने डोक्यावरील कर्जाचा ताण कमी होईल. कामाच्या ठिकाणी नेहमीपेक्षा जरा वेगळ्या मार्गाने आपल्याला हव्या त्या गोष्टी प्राप्त करून घ्याव्या लागतील. विचारपूर्वक निर्णय घेण्याचा प्रयत्न करा, हुरळून जाऊ नका. मिथुन राशींच्या मंडळीवर सुद्धा शनिदेवाची अमाप कृपा राहू शकते. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर देखील मिळू शकते. अचानक धनलाभ होऊन तुमचं बँक बॅलन्समध्ये झपाट्याने वाढ होऊ शकते. मिथुन राशीत हे शुभ संयोग निर्माण होणार आहे. या राशीच्या व्यक्तींना समाजात मान सन्मान प्राप्त होईल. अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. मान सन्मान आणि आत्मविश्वासात वाढ होईल. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. यानंतर आहे कन्या राशी. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याच्या मिथुन राशीतील राशी परिवर्तनाने कन्या राशीच्या व्यक्तींना आयुष्यात अनेक बदल होतील. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. वडिलांकडून मदत मिळेल. कन्या राशीच्या लोकांचे चांगले दिवस सुरू होऊ शकतात. या राशींच्या लोकांना नोकरी करिअरमध्ये चांगला फायदा होऊ शकतो. नोकरीच्या शोधात जे आहेत त्यांना नवीन नोकरीची संधीही मिळू शकते. रखडलेली सगळी कामं पूर्ण होऊ शकतात.
धनलाभाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. जर तुम्ही व्यापारी असाल तर तुम्हाला या काळात चांगला नफाही मिळू शकतो. परदेशी जाण्याचं तुमचं स्वप्न देखील पूर्ण होण्याची शक्यता आहे. सुखसुविधांमध्ये वाढ होऊ शकते. लग्नाच्या संदर्भात चांगली बातमी मिळू शकते. हा काळ कन्या राशींसाठी बँक बॅलन्स, प्रॉपर्टी यासारख्या भौतिक सुखांना घेऊन येणार आहे. अचानक धनलाभ झाल्याने मन आनंदी असेल. चोरी झालेली किंवा हरवलेली एखादी मौल्यवान वस्तू अनपेक्षितपणे पुन्हा प्राप्त होऊ शकते. या दिवसापासून तुमच्या आयुष्याचं आनंदी पर्व सुरू होणार आहे. कुटुंबात सुख शांती लाभेल. नात्यांमधील गैरसमजुती दूर होऊ शकतात. कन्या राशीच्या व्यक्तींनाही या शुभ संयोगाचा चांगला परिणाम पाहायला मिळेल. करिअरमध्ये यश प्राप्त होईल. या काळात नोकरदार व्यक्तींना पदोन्नती मिळेल. कुटुंबात सुख शांतीचे वातावरण असेल. सर्वांसोबत चांगले संबंध निर्माण होतील आणि जुने वाद मिटतील. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील. दूरचे प्रवास घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल. त्यानंतर आहे सिंह राशी. सूर्याच्या मिथुन राशीतील राशी परिवर्तनाने सिंह राशीच्या व्यक्तींना या काळात अनेक भौतिक सुखे प्राप्त होतील. परदेशात जाण्याची संधी मिळेल. नव्या वस्तू खरेदी करू शकाल. कुटुंबियांचे संबंध चांगले होतील. तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. नवीन वाहन, प्रॉपर्टी विकत घेऊ शकता. आर्थिक समस्या दूर होतील. हा काळ सिंह राशींच्या व्यक्तींसाठीही खूप खास ठरेल. या काळात तुम्हाला पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नोकरी मिळेल. दूरचे प्रवास घडतील. उत्पन्नाचे नवे स्रोत सापडतील.
या काळात तुमचा मान सन्मानात वाढ होईल. या राशीच्या व्यक्तींना आयुष्यात खूप नवे बदल दिसून येतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. कुटुंबियासोबत फिरायला जा. सिंह राशीतील लोकांची चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. या लोकांच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. देवगुरूंच्या कृपेने तुमच्या जीवनात येणारे अडथळे दूर होऊ शकतात. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर देखील मिळू शकते. नोकरदार लोकांना नोकरीत बढती मिळू शकते. जुन्या गुंतवणुकीतून यावेळी फायदा होऊ शकतो. अचानक झालेल्या धनलाभामुळे तुमच्या बँक बॅलन्समध्ये झपाट्याने वाढ होऊ शकते. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवन सुखकर होण्याची शक्यता आहे. समाजात मान प्रतिष्ठेच्या मागणीत वाढ होऊ शकते. सप्ताहातील चंद्रभ्रमण पाहता लक्ष्मी योग, बुधादित्य योग, गज केसरी योग, राजयोग हे चार मोठे योग घटित होत आहेत. या राशींची होणार आर्थिक भरभराटी. वृषभ राशी. सप्ताहात चंद्र शुक्र राजयोगात व्यवसायात फायदा मिळेल. एखादी महत्त्वाची आर्थिक गुंतवणूक करायची असेल तर अवश्य करावी. आर्थिक लाभ चांगले होतील. व्यापारात आर्थिक उलाढालीतून आकस्मिक धनलाभ होणार आहे. नव्या योजनेच्या दृष्टीने लाभदायक आहे. कुटुंबात मंगल कार्याची रूपरेखा आखली जाईल. प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. फायदेशीर प्रवास होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्याचे सहकार्य घ्या. भावंडाकडून आर्थिक सहकार्य लाभेल. कौटुंबिक पातळीवर पत्नी व संततीची मधुर संबंध राहील. आकस्मिकरित्या धनलाभाचा योग निर्माण होत आहे. आर्थिक आवक उत्तम झाल्याने नवी खरेदी कराल. नव्या खरेदीने कुटुंबात आनंदी वातावरण राहील. कर्ज प्रकरण मंजूर होतील.
नोकरीत मनासारखी बदली किंवा पदोन्नती मिळण्याचे योग आहेत. मुलांच्या प्रगतीमुळे मन प्रसन्न राहील. विद्यार्थ्यांना विद्याभ्यासात वाचनात गोडी निर्माण होईल. नोकरीत आपल्या नियोजनाची व बुद्धीची प्रशंसा होईल. व्यवसायानिमित्त प्रवास होईल. चंद्रबल शुभ तारीख चार, पाच, आठ आणि नऊ. त्यानंतर आहे वृश्चिक राशी. सप्ताहात मंगळ चंद्र लक्ष्मी योगात कामात धडाडी दाखवाल. तटस्थ आणि स्थितप्रज्ञ वृत्तीमुळे सर्वात वेगळे उठून दिसाल. नवनवीन गोष्टी करण्याकडे कल राहील. अनपेक्षित आनंदाची बातमी मिळेल. आपल्या कार्यक्षेत्रात वाढ होईल. आयुष्यातील जोडीदाराकडून आपणास अनुकूल असे सहकार्य लाभणार आहे. नोकरीत रोजगारात प्रगतीच्या मार्गाने वाटचाल करणार आहे. विद विद्यार्थ्यांची विद्याभ्यासात प्रगती होईल. प्रवासातून आज लाभ होणार आहे. साहित्य कलाक्षेत्रातील मंडळींना फारच चांगला फलदायी सप्ताह आहे. मानसन्मान प्रतिष्ठा प्राप्त वाढेल. कर्तृत्वात वाढ होईल. कार्यक्षेत्र विस्तारेल. व्यापारी वर्गाला आर्थिक फायद्याचा कालावधी आहे. आनंदी व उत्साही सप्ताह राहील. मनात प्रसन्नता असेल. आपणास कामाच्या ठिकाणी मान सन्मान मिळेल. आपले सुप्त गुण प्रकर्षाने उजळून निघतील. आपले कर्तृत्व सिद्ध झाल्याने जनमानसात प्रतिष्ठा वर्चस्व प्रस्थापित करा. व्यवसायात भरभराट होण्याची शक्यता आहे. नवनवीन योजना कार्यान्वित करू शकाल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.